मोदींनी दिल्लीही जिंकलेली आहे. आता केंद्रासह देशावर भाजपाचं अधिराज्य आहे. काँग्रेसमुक्त भारताकडे भाजपाची वाटचाल ही सुरू आहे. तर केंद्रात भाजपानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली तिसरी टर्म मिळवली. देशात बहुमताच्या जोरावर सत्ता स्थापन करणाऱ्या भाजपानं आता बहुतांश राज्यात कमळ फुलवण्यास सुरुवात केली आहे. कोणत्याही निवडणुकीमध्ये विजय मिळेपर्यंत भाजपाचे रणनीतिकार चाणक्य शांत राहत नाहीत. केंद्रात सत्ता असताना दिल्ली भाजपापासून दूर होती. ती सल भाजपाच्या मनात होती. गेल्या अडीच दशकापासून दिल्लीचा विजय भाजपाला हुलकावणी देत होता. तीच दिल्ली आता त्यांच्या ताब्यात आली आहे. 2014 मध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली भाजपाची लाट उसळली. दिल्लीतही सातही लोकसभेच्या जागा भाजपानं जिंकल्या होत्या. 2015 मध्ये केजरीवालांच्या वादळासमोर भाजप टिकला नाही. 2015 मध्ये आपनं विधानसभेत तब्बल 67 जागांवर विजय मिळवला होता. हा पराभव भाजपाच्या जिव्हारी लागला होता. 2019च्या लोकसभेत भाजपाला पुन्हा एकदा दणदणीत विजय मिळाला. मात्र 2014 पेक्षा अधिक जागा 2019 मध्ये भाजपानं लोकसभेत मिळवल्या. पुन्हा मोदींच्या नेतृत्वाखाली भाजपा दिल्ली जिंकू शकली नाही. केंद्रात सत्ता असतानाही दिल्ली भाजपापासून सतत दूर जात होती. यावेळेस 2025 मध्ये भाजपानं विजयाचं ध्येय ठेवलं आणि ते निर्विवाद गाठलंय. दिल्लीच्या विजयानंतर भाजपाची सत्ता असलेली राज्ये आता वाढत असून भाजपाचाच स्वतःचाच विक्रम मोडण्याचा भाजप तयारीमध्ये आहे. भाजपानं देशातील 21 राज्यांमध्ये स्वतःची सत्ता स्थापित केली आहे. आता सध्या भाजपाची सत्ता ही 19 राज्यांमध्ये आहे. तर भाजप आणि मित्रपक्षांची सत्ता असलेली राज्य पाहूयात. आसाम, अरुणाचल प्रदेश, बिहार, छत्तीसगड, गोवा, गुजरात, हरियाणा, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, मणिपूर, ओडिशा, राजस्थान, त्रिपुरा, उत्तर प्रदेश, उत्तराखंड, मेघालय, नागालँड, सिक्कीम आणि दिल्ली.
एखाद्या निवडणुकीत पराभव झाल्यावर त्यांचं आत्मचिंतन करून त्याच्या कारणांवर अभ्यास करण्याची भाजपाची रणनीती त्यांना यशाकडे नेत राहिली आहे. भाजपाला गेल्या काही वर्षात दक्षिणेतही विजय मिळू लागलाय. पंतप्रधान मोदी यांची कार्यपद्धतीचा वापर करत भाजपानं अनेक राज्यात स्वबळावर आणि महायुती करत सत्ता मिळवली आहे. केवळ 2 खासदारांचा पक्ष म्हणून हिणवलं गेलेल्या पक्षानं आता संपूर्ण देशात आपल्या विजयाची पताका फडकावण्यास सुरुवात केली आहे. आता भाजपाच्या विजयाचा वारू रोखणं अशक्य असल्याचं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. Bureau report, Jai Maharashtra.